अजितदादा जिवंत आहेत की नाही या प्रश्नाचं उत्तर आता मिळणार आहे, कारण अजितदादांच्या विमान अपघाताची सीआयडीद्वारे चौकशी सुरू झाली असून एक असा पुरावा सापडला ज्याने या प्रकरणाचं सगळं चित्र स्पष्ट झालं. 28 जानेवारीला हा अपघात झाला होता, तेव्हापासून आजपर्यंत दररोज या प्रकरणात नवनवीन दावे केले जात होते. पण अचानक काल सीआयडीच्या तपासात अशी काही गुपित माहिती समोर आली ज्याने आजपर्यंतच्या सगळ्या बातम्या खोट्या ठरवल्यात. त्या एका पुराव्यामुळे सगळ्या माहितीचा उलगडा झाला आहे. आता ही गुप्त माहिती होती आणि ही माहिती काही लोकांना माहिती होती, ज्यामुळे आता गुप्त ठिकाणी आता बैठका सुरू झाल्यात. दादांचं आगमन होत आहे असं बोललं जात आहे. एक विमान अचानक बारामतीमध्ये उतरणार, दादा त्याच्यामधून फाईल घेऊन येणार आणि पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वादळ निर्माण करणार, अशी चर्चा अतिशय दबक्या आवाजात गुपितपणे सुरू झालेली आहे. कारण की एक असा पुरावा सापडला आहे की जो पुरावा याआधी अजिबात सापडला नव्हता. या पुराव्यामुळे दादांचा जो अपघात होता याविषयी अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता सगळ्या चर्चांना पूर्णविराम लागणार आहे, कारण की सीआयडी पथकाने एक अशी तपासणी केली, एक असं सत्य बाहेर काढलं जे याआधी कुणालाच माहिती नव्हतं. 28 जानेवारी रोजी दादांचं अपघातात निधन झाल्याचं सांगण्यात आलं. तो अपघात झाल्याच्या दिवशीच लोकांचा भरवसाच बसत नव्हता. इतका मुरब्बी आणि लोकप्रिय लोकनेता अपघातात जाऊ शकत नाही अशी पहिलीच शंका लोकांमध्ये निर्माण झाली होती आणि त्या शंकेला खतपाणी घालण्यासाठी दररोज नवनवे दावे याच्या समोर येत होते. पहिल्यांदा 6 लोक विमानात बसले असण्याची बातमी आली आणि मृतदेह 5च सापडले. बातम्यांमध्ये अपघात झाल्या झाल्या सुरुवातीला सांगितलं होतं 6 जण बसले होते, पण काही वेळानंतर ती बातमी बदलून 5 जण बसले होते असं केलं. पण जेव्हा या विमानाच्या पॅसेंजरचा मॅनिफेस्ट म्हणजे प्रवाशांची यादी जेव्हा आली, त्या यादीत प्रवाशांची संख्या 6 दिसत होती. तिथूनच खरा संशय सुरू झाला होता. त्यानंतर अमोल मिटकरींनी काही असे प्रश्न उभे केले की ज्यामुळे लोकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली होती. हे सगळं होत असतानाच जेव्हा सीआयडी पथकाला याच्या तपासाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आणि त्यानंतरच या प्रश्नाचं उत्तर आता मिळणार आहे, ज्यामुळे आता बारामतीमध्ये अतिशय दबक्या आवाजात गुप्तपणे आता चर्चा सुरू झालीय. दादा परत येणार अशी चर्चा आता सुरू झालीय असं बोललं जात आहे. अचानक सीआयडीने एका रात्रीत अशी तपासाची चक्र फिरवली की ज्यामुळे सगळ्या प्रकरणाचं सत्य बाहेर आलेलं आहे, ज्यामुळे जनतेला आता खात्री पटू लागलीय की दादा खरोखरच परत येणार आहेत. लोकांच्या मनामध्ये आता असंच वातावरण निर्माण झालं आहे. अशा प्रकारच्या पोस्ट, अशा प्रकारचे व्हिडिओ आता यूट्यूबवर सध्या व्हायरल होत आहेत. एक तारीख देखील सांगण्यात आलेली आहे, ती तारीख उद्याची आहे आणि त्या तारखेला दादा पुन्हा परत येणार अशी माहिती अगदी गुप्त ठिकाणाहून आलेली आहे. याला कारण ठरला तो सीआयडी तपासात सापडलेला पुरावा. सीआयडी आपल्याला जसं माहीत आहे की सीआयडी तपास जेव्हा होत असतो तेव्हा त्यामध्ये कुठलीही चूक होत नाही आणि सीआयडी पुरावे जमिनीवरून नाही तर अगदी पाताळातून देखील शोधून काढत असते आणि अखेर सीआयडीने ते करून दाखवलं आहे. मंत्रालयामध्ये एका संशयिताची अत्यंत कडक चौकशी पार पडली आहे आणि त्यामधून या प्रकरणाचं सगळं सत्य आता बाहेर आलं आहे.
आता या प्रश्नाला पूर्णविराम लागणार. दादा आहेत की नाही? दादा परत येणार आहेत का? जो प्रश्न कालपर्यंत चव्हाट्यावर आला होता, एक तारीख देखील जाहीर झाली होती की या तारखेला दादा शिवाजी the boss या पिक्चरसारखे परत येणार आहेत. पण आता खरोखर ते आहेत का, या प्रश्नाची खरी उत्तरं आता समजणार आहेत. दादांचं पुनरागमन नक्की होणार का? दादा नेमकी येणार तर कधी येणार? आता या सगळ्या गोष्टींकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. विमानतळावर लोक वाट पाहत आहेत. अचानक एखादं विमान पुन्हा बारामतीच्या धावपट्टीवर उतरणार आणि दादा बाहेर येणार आणि पटकन पत्रकार परिषदेत ते सत्य उघड करणार, अशा प्रकारच्या चर्चांना, शक्यतांना आता उधाण आलं आहे. काही लोक म्हणतात की देवाचा चमत्कार घडणार आहे, तर काहींना वाटतंय की दादांना सुरक्षितपणे एखाद्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे आणि ते आता पुढे येणार आहेत. अशा प्रकारच्या शंका, अशा प्रकारच्या अफवा आता पसरत होत्या. पण अचानक जेव्हा सीआयडीची एंट्री झाली त्यानंतर सगळं चित्रच बदललं. कालपर्यंत या प्रकरणाचं चित्र वेगळं होतं, पण सीआयडीने याचं सत्य बाहेर काढलं आहे. सीआयडीने असा एक पुरावा गोळा केला आहे की ज्यामुळे आता लोकांमध्ये चर्चांचा पूर आला आहे. मग नेमकं सीआयडीच्या चौकशीमध्ये कोणता पुरावा सापडला आहे? पहिल्या दिवसापासून तर आजच्या दिवसापर्यंत नेमकं काय खरा घटनाक्रम होता? कारण की पुरावा असा आहे की ज्याने तुम्ही पहिल्या दिवसापासून आजपर्यंत बघितलं ते सगळं बदललं आहे. जे दाखवलं गेलं ते वेगळंच होतं आणि सत्य भलतंच निघालं आहे. 28 जानेवारीची ती सकाळ दिसायला तर साधी होती, पण त्या दिवशी जे काही झालं ते आजही एका मोठ्या रहस्याच्या अंधारात दडलंय. सध्या संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकाच चर्चेचा झंझावात सुरू आहे आणि प्रत्येकाच्या मनात आणि जिभेवर केवळ एकच प्रश्न रुंजी घालत आहे, तो म्हणजे आपले लाडके लोकनेते खरोखरच आपल्याला अंतरले आहेत का? पण हा प्रश्न फक्त भावनेतून निर्माण झालेला नसून त्यामागे अनेक तर्कशुद्ध कारणं लावली जात आहेत. ही पहिलीच गोष्ट बघा ना, टीव्हीवर आपण सगळ्यांनी पाहिलं होतं की 28 जानेवारीला ती दुर्दैवी घटना घडली. पण आज एक अशी माहिती समोर आलीय जी सगळा खेळच पालटणारी आहे. ज्यावेळी दादा मुंबईहून विमानात बसतानाचा तो व्हिडिओ समोर आला होता, तो जर तुम्ही नीट पाहिला तर त्यात एक मोठी मेख मारलेली दिसते. त्या विमानाच्या पात्यांचा म्हणजे पंख्यांचा जो रंग होता तो पूर्णपणे वेगळाच होता. आणि ज्यावेळी बारामतीच्या क्षेत्रात विमानाची दुर्घटना झाली त्यावेळीच तिथे पडलेल्या पात्यांचा रंग मात्र पूर्णपणे वेगळाच दिसत होता. आता विचार करा, मुंबईहून उडालेलं विमान आणि तिथे पडलेले अवशेष यात इतका फरक कसा? मग लोकांना आता हा मोठा प्रश्न पडलाय की मधल्या काळात विमान बदलणं गेलं की दादा त्या विमानातच बसले नव्हते.
आता पुढे ऐका. या प्रकरणाला कलाटणी देणाऱ्या अशा 3 ते 4 महत्त्वाच्या गोष्टी आज अगदी वेगळ्या पद्धतीने उघड झाल्या आहेत. त्यामध्ये प्रवाशांची नक्की संख्या किती होती, तिथल्या प्रत्येक सदस्याचे जबाब काय आहेत आणि मुख्य म्हणजे सीआयडीचा तपास कोणत्या दिशेला चालला आहे, यावरून एक अत्यंत महत्त्वाचा पुरावा आता समोर आला आहे. या एका पुराव्यामुळे या संपूर्ण घटनेचं चित्र आता स्पष्ट होऊ लागलं आहे. मग आता लोकांच्या मनात मोठी साशंकता निर्माण झाली आहे की नक्की त्या सीआयडी चौकशीत काय बाहेर आलंय? दादा खरोखरच आता परतत आहेत का? आणि जर दादा परत आले तर त्यांचं येण्याचं स्वरूप नेमकं कसं असेल? हे सगळे प्रश्न आज अख्ख्या महाराष्ट्राला सतावत आहेत.
आम्ही या विशेष व्हिडिओमध्ये हीच सर्व सविस्तर माहिती घेणार आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, या व्हिडिओत आपण कोणत्याही अफवा पसरवत नाही आहोत की केवळ हवेत शंका मांडत नाही आहोत. आपण फक्त त्या फॅक्ट्स म्हणजे ती सत्य परिस्थिती मांडत आहोत, जी माहिती खुद्द सीआयडी तपासातून हाती लागली आहे. आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत नेमके काय घडले, यातलं खरं वास्तव काय आणि रचलेला बनाव काय. दादांच्या संदर्भात सध्या जी शक्यता व्यक्त केली जात आहे ती खरोखरच सत्यात उतरणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण अगदी सविस्तरपणे पण साध्या सोप्या शब्दांत पाहणार आहोत. जर तुम्हालाही असं मनापासून वाटत असेल, तुमच्याही मनात तीच शंका येत असेल की आपले दादा खरोखरच जिवंत आहेत की नाही, हे जाणून घ्यायची तुमची तीव्र इच्छा असेल, तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओ पाहत आहात. आपण या प्रकरणाचे सर्व महत्त्वाचे पैलू तुमच्यासमोर सादर करणार आहोत. पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या क्षणापर्यंतच्या या गूढ प्रकरणाचा हा अंतिम व्हिडिओ आहे असं समजा, कारण यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. यामध्ये जे काही आम्ही स्पष्ट करणार आहोत ते अत्यंत सविस्तर आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने सांगितले जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत आणि अतिशय काळजीपूर्वक पहा. आता या व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी एक क्षण थांबून विचार करा. जर ही दुर्घटना खरोखरच घडली असेल तर मग त्याभोवती इतक्या संशयास्पद गोष्टी का घडत आहेत? प्रत्येक नवा दिवस जुन्या प्रश्नांना उत्तरं देण्याऐवजी नवीन कोड्यांची भर का टाकत आहे? जनतेतून उमटणारा एकच आवाज सध्या सोशल मीडियावर घुमतोय की काळाचा हा घाला असत्य ठरो, आमचे लाडके नेते पुन्हा परत येवो. लोकांच्या मनात एक ठाम विश्वास बसला आहे की जे काही चित्र आज उभं केलं जात आहे त्या पलीकडेही काहीतरी निराळं आणि मोठं वास्तव असू शकतं. तारीख होती 28 जानेवारी आणि सकाळची वेळ होती बरोबर 8:04. महाराष्ट्रातील एक मोठं आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व आपल्या घरावरून मुंबई विमानतळाच्या दिशेने निघालं. पण विशेष गोष्ट अशी की त्यांच्यासोबत नेहमी असणारा तो अंगरक्षकांचा मोठा ताफा त्या दिवशी तिथे नव्हता. सोबत होते ते केवळ त्यांचे वैयक्तिक सचिव अविनाश सोलवट. त्यांना बारामती गाठण्याची इतकी घाई का होती आणि त्यामागचं नेमकं कारण काय होतं, याविषयी आता अनेक तर्क लढवले जात आहेत. एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या माहितीनुसार सुरुवातीचा प्रवास अगदी सुरळीत सुरू होता, पण अचानक 8:40 काहीतरी अघटित घडलं आणि विमानाचा रडारशी असलेला संपर्क कायमचा तुटला. पुणे जिल्ह्याच्या सीमेवर आल्यावर विमानाचा संपर्क तुटला. इथपासून सुरू झालेली ही गोष्ट आता एका अशा वळणावर आली आहे जी ऐकून कोणाचेही डोके चक्रावून जाईल. अगदी साध्या शब्दात सांगायचं झालं तर हे नुसतं विमान पडणं नाही, तर यात खूप मोठं काळं बेरं दिसतंय. विमान रडारवरून गायब झालं तरीही ते पुढची 5 मिनिटं हवेतच होतं असा संशय आहे. त्यावेळात विमानात नक्की काय झालं? सगळ्यात मोठी गडबड म्हणजे कागदावर 6 प्रवाशांची नावं होती, पण जिथे विमान पडलं तिथे फक्त 5 जणांचेच अवशेष सापडले. मग तो 6वा माणूस हवेतच गायब झाला की विमान उडण्यापूर्वीच खाली उतरला होता? यातली दुसरी अजब गोष्ट म्हणजे विमानाचा रंग.
लोक म्हणतात की जेव्हा विमान मुंबईहून निघालं तेव्हा त्याच्या पंख्यांचा रंग हिरवा होता, पण बारामतीच्या शेतात जे तुकडे पडलेले दिसले तिथे मात्र रंग लाल दिसत आहे. आता विचार करा, हवेत उडताना विमानाचा रंग आपोआप कसा बदलेल? याचा अर्थ असा होतो का की जे विमान पडलं ते वेगळंच होतं? एका मोठ्या नेत्याने तर खळबळजनक दावा केला आहे की विमान पडण्यापूर्वी कोणीतरी त्यातून खाली उडी मारताना गावकऱ्यांनी पाहिले. जर हे खरं असेल तर ती उडी मारणारी व्यक्ती कोण होती? ती वाचली असेल का? आणि लोकांच्या मनात सर्वात मोठी शंका ही आहे की ज्या नेत्यांचा आपण शोध घेतोय ते स्वतःच तर त्यातून उडी मारून सुरक्षित बाहेर पडले नसतील ना? विमानतज्ज्ञ अजय परांजपेंनी सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. ते म्हणतात की जर आग इतकी भयानक होती की विमानाचं लोखंड वितळून गेलं, तर मग हातातील घड्याळ आणि कागदपत्र सुरक्षित कशी राहिली? हे कसं शक्य आहे? लोकांना असं वाटतंय की ही घटना म्हणजे अपघात नसून कोणाला तरी गुपचूप सुरक्षित ठिकाणी हलवण्याचा हा मोठा बनाव तर नाही ना? या सगळ्यात एका फाईलची खूप चर्चा आहे. असं म्हटलं जाते की त्या फाईलमध्ये मोठ्या नेत्यांच्या भ्रष्टाचाराचे कच्चे चिठ्ठे होते आणि ती फाईल दिल्लीला नेली जाणार होती. विमान पडल्यानंतर ती फाईल जळून खाक झाली की कोणाच्या हातात लागली? हे सगळं राजकारण तर नाही ना? मेलेल्या लोकांची ओळख पटवण्यासाठी DNA taste का केली नाही, यावरूनही लोकांचा संशय वाढला आहे. जे मृतदेह सापडले त्यांचा आकार आणि इतर गोष्टी बघून लोकांच्या मनात शंका येते की ते अजूनही जिवंत आहेत का? आता CID या प्रकरणाचा तपास करत आहे. विमानातला तो ब्लॅक बॉक्स सापडल्यावरच या सगळ्या गूढ प्रश्नांची खरी उत्तरं समोर येतील.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या काही घडामोडी पाहिल्या त्यावरून तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील हे निश्चित आहे. पण इथे एक गोष्ट स्पष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. हा व्हिडिओ कोणत्याही प्रकारची अफवा पसरवण्यासाठी नसून सोशल मीडियावर सध्या ज्या चर्चा सुरू आहेत आणि CID तपासाबाबत जे तर्क लावले जात आहे त्यावरून घेतलेली ही केवळ एक शक्यता आहे, ज्या आम्ही तुमच्यासमोर मांडलेल्या आहे. खरं काय आणि खोटं काय हे केवळ अधिकृत तपास यंत्रणा स्पष्ट करू शकता. पण ज्या प्रकारे विमानाच्या रंगात झालेला बदल, प्रवाशांच्या संख्येत आलेली तफावत आणि नेत्यांनी केलेले काही खळबळजनक दावे यावरून जनतेच्या मनात शंका येणं हे स्वाभाविक आहे. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला काय वाटतं, या तांत्रिक चुका केवळ योगायोग आहे की यामागे काहीतरी मोठं गुपित दडलेलं असू शकतं? दादा खरंच परत येतील का असं तुम्हाला मनापासून वाटतं का? तुमच्या मनात जी काही शंका असेल, जे काही तुमचं मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे या प्रकरणातील जनभावना समोर येण्यास मदत होतील. महाराष्ट्राच्या लाडक्या लोकनेत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सविस्तर विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.